मुख्यमंत्री devendra फडणवीस हे अहिल्यानगर शहरात आले असता त्यांचं स्वागत करत अहिल्यानगर पुणे इंटरसिटी रेल्वे लवकरात लवकर सुरू करा असं त्यांना निवेदन देण्यात आलंय. नगर शहराचा विकास, बेरोजगारी, शिक्षण, व्यापार या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या नगर पुणे शटल इंटरसिटी रेल्वेसाठी शिवसेना युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलंय. निवेदनात म्हटलंय, शहराच्या दृष्टीनं अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला आणि अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न बनलेल्या अहिल्यानगर पुणे इंटरसिटी रेल्वे सुरू होण्यासाठी आम्ही वारंवार सेंट्रल रेल्वेचे महाप्रबंधक यांची भेट घेत निवेदन दिलंय. मागील चौदा वर्षांपासून चाळीस हजारहून अधिक नागरिकांच्या स्वाक्षऱ्या घेऊन रेल्वे विभागाकडे पाठपुरावा सुरू असल्याचं स्पष्ट केलंय. सध्या दौंडमध्ये कॉर्डलाईन विद्युतीकरण आणि रेल्वे स्थानकाचं काम पूर्ण झालंय. शटल ट्रेनसाठी इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे. इतकंच नव्हे तर लहान तालुका असलेल्या दौंडमधून पुण्यासाठी एक दैनंदिन शटल ट्रेन आहे. नगर हे एक प्रमुख स्थान असून भारतातील एक मोठं आर्मी बेस आहे. अहिल्यानगर आणि पुणे दरम्यान दररोज वीस हजाराहून अधिक प्रवासी प्रवास करतात, तर आठवड्याच्या शेवटी ही संख्या चाळीस हजारांपर्यंत पोहोचते. अहिल्यानगर पुणे दैनंदिन इंटरसिटी ट्रेनमुळे इंधन बचत, प्रदूषण आणि अपघात कमी होतील, तर वीस हजारपेक्षा अधिक प्रवासी या सोयीचा लाभ घेऊ शकतील. नागरिकांसह सेनादल, रेल्वे, पोलीस यांनाही याचा फायदा होईल. रेल्वे उत्पन्नातही वाढ होईल आणि दरवर्षी पाच कोटी रुपये मिळू शकतील असं निवेदनात म्हटलंय. तर अहिल्यानगर येथून सकाळी सहा वाजता शटल ट्रेन आणि पुण्याहून सायंकाळी साडेसहा वाजता अहिल्यानगरकडे इंटरसिटी ट्रेन चालवावी. पर्यायी सर्व पॅसेंजर गाड्या बंद असल्यानं पुणे निजामाबाद आणि दौंड नांदेड या दोन डेमो रेल्वेला प्रत्येक स्थानकावर थांबा देण्याची मागणी करण्यात येते आहे. तरी लवकरात लवकर आष्टीनगर दौंड कॉर्डलाईन पुणे मुंबई रेल्वे चालू करावी अशी विनंती विक्रम राठोड यांनी फडणवीस यांच्याकडे केली आहे. यावेळी दिलदार सिंग बीर, महेश शेळके, अक्षय राठोड, अमोल निस्ताने, जिग्नेश जगड, अमित लड्डा, विनोद गुंडू, अक्षय नागपुरे, शुभम मिरांडे, पंकज राठोड आदी उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.